बडनेरा शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या दाभा गावातील शेतशिवारामध्ये बिबट्या आढळून आल्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू करून अधिवासात सोडून दिले. ही घटना 7 जानेवारी रोजी घडली. वन विभागाच्या जमिनीवर सातत्याने मोठ्या प्रमाणात नागरिक अतिक्रमण होत असल्याने वन विभागाचे परिक्षेत्र दिवसेंदिवस घटत आहेत. काही भूमाफियांनी शहरालगत असलेल्या वन विभागाच्या जमिनीवर डोळा ठेवून शासनाची दिशाभूल करीत वन विभागाच्या जागेवर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून धार्मिक कार्यक्रमाचे, धार्मिक स्थळांचे व देवी देवतांचे पुतळे उभारण्याचा कट रचला जात आहे. मात्र अनेक बड्या भूमाफियांनी वन परिक्षेत्र अतिक्रमण करून वन जमीन हडपण्यासाठी नवीन नवीन योजना आखून जंगलतोड सुरू केली आहे. याचाच परिणाम वन परिक्षेत्रात राहणारे वन्य प्राणी शहराकडे धाव घेत आहेत. बडनेरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या दाभा या गावाच्या शेतशिवारामध्ये शेळी चारणाऱ्या इस्माला एक बिबट आढळून आल्याने त्याने गावातच माहिती देताच परिसरात एकच खळबळ उडाली. याचीच माहिती बडनेरा पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी लगेच वडाळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना माहिती देऊन घटनास्थळी त्यांना सुद्धा पाचारण करण्यात आले.
11 बजे मालूम गिरा कि दाभा गांव में एक शिवार में एक लेपर्ड है करके।
हाँ हाँ।
ऐसे मिला जब डिपार्टमेंट को उसकी जानकारी मिली, उस हिसाब से पूरा वडाली यहाँ का स्टाफ और रेस्क्यू टीम घटनास्थल पे आ गए। वैसे डॉक्टर सागर कोसर साहब भी घटनास्थल पे आ गए। उसको वरिष्ठ कैडर के आदेश से हमने उसको ट्रैंकुलाइज करके जेल बंद कर लिया। अभी उसकी फिलहाल ट्रीटमेंट होंगी, जो भी डॉक्टर साहब बोलेंगे उस हिसाब से कार्रवाई।
बिबट्याला पकडण्याकरिता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी, वन कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. शेतशिवारात जाळी पिंजरा लावण्यात आला, तर यावेळी बिबटला जेरबंद करीत असताना बिबटने एका कर्मचाऱ्यावर हल्ला करण्याच्या प्रयत्नात त्याला सुद्धा जखमी केले. याच धावपळीत वन अधिकारी खाली पडून जखमी झाल्या. वन अधिकाऱ्यांनी नेब्युलायझरच्या मदतीने बिबट्याला रेस्क्यू करण्यात आले. या दरम्यान पहिल्यांदाच गावाच्या शेतशिवारात बिबट दिसून आल्याने मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी गर्दी केली होती. बिबट्याला पिंजराबंद करून व त्यावर उपचार करून बिबटला वन अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केली. मच्छिंद्र भटकळ, सिटी न्यूज प्रतिनिधी, बडनेरा.